guruvar हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की किती शुभ दिवस आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. गुरुवार हा गुरुग्रहाचा देखील वार आहे. गुरुवारच्या दिवशी जर काही आध्यात्मिक उपाय केले तर गुरुवारच्या दिवशी केलेले जे उपाय आहेत त्याचा शंभर टक्के आपल्याला रिझल्ट बघायला मिळतो. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती हवी असेल, तुमच्या पतीची प्रगती हवी असेल, तुमची स्वतःची प्रगती तुम्हाला हवी असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही आवर्जून हे उपाय करा. तर गुरुग्रह हा शुभतेचं प्रतीक आहे. गुरुग्रह हा समृद्धीचं प्रतीक आहे. आपल्या कुंडलीतला जर गुरुग्रह बळकट असेल तर आपल्याला शुभता येते, त्यासोबतच आपल्या जीवनामध्ये समृद्धी देखील येते. पाच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला जो उपाय जमेल, जो उपाय तुमच्याच्याने शक्य होईल तो उपाय तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी तुम्ही अनुभवायला सुरुवात होईल. कारण आपण जे काही आध्यात्मिक उपाय करत असतो त्याचा जो रिझल्ट आहे आणि त्याचं जे आउटपुट आहे ते शंभर टक्के आपल्याला मिळते म्हणजे मिळतेच. आणि अन्य कुठले उपाय केले तर त्याचा आपल्याला लाभ होईल किंवा नाही होईल हे आपण सांगू शकत नाही. तो आपण जर का आध्यात्मिक उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा रिझल्ट हा बघायला मिळतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. हे जे उपाय आहेत हे सकाळीच करायचे आहे, म्हणजे आठ वाज वाजेपासून तर दहा किंवा अकरा वाजेपर्यंत तुम्ही हे उपाय करू शकता गुरुवारच्या दिवशी. आणि हे जे उपाय आहेत हे तुम्हाला सोळा गुरुवार करायचे आहे. म्हणजे कुठलाही उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला सोळा गुरुवारपर्यंत हे उपाय कंटिन्यू करायचे आहेत. पिरियड असेल, तुम्हाला सूतक असेल, विटा असेल तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला हे उपाय करता येणार नाही. मग तेव्हा आपण ते उपाय तेवढ्या दिवस स्किप करायचे आहे आणि परत तुम्हाला तुमचे उपाय हे कंटिन्यू सुरू करायचे आहे. जर विश्वास ठेवून जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ होईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी जी काही आहे, प्रगती आहे ती मिळायला सुरुवात होईल. तर पहिला उपाय असा आहे की तुम्ही गुरुवारचं व्रत करायला सुरुवात करा. गुरुवारचं व्रत हे सोळाच्या संख्येमध्ये केलं जाते आणि तुमची ज्या गुरूंवरती श्रद्धा असेल त्या गुरूंवरती श्रद्धा ठेवून तुम्ही तुमचं गुरुवारचं व्रत हे करू शकता. म्हणजे तुम्ही स्वामी समर्थांची जर का पूजा करत असेल तुम्ही स्वामी समर्थांसाठी उपवास करा. आणि आपल्याला हे जे उपाय आहे ते संकल्पयुक्त करायचे आहे. तुम्ही जर का गजानन महाराजांची सेवा करत असाल तर मग तुम्ही गजानन महाराजांच्यासाठी म्हणून हे उपवास करा. त्या तुम्ही साईबाबांची भक्ती करत असाल तर मग साईबाबांना श्रद्धास्थान ठेवून तुम्ही ही गुरुवारचे उपवास करू शकता. तुम्ही कुठल्याही गुरूंची जर भक्ती करत असाल, तुमचे जे काही इष्टदेव असतील त्यांना स्मरण करून तुम्ही हे तुम्ही हे गुरुवारचं व्रत करा आणि संकल्पयुक्त तुम्ही हे गुरुवारचं व्रत करा. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही संकल्प घ्या अगोदर आणि त्यानंतर तुम्ही सोळा गुरुवार तुम्ही हे गुरुवारचं व्रत करायचं आहे. ग्रह यामुळे आपला बळकट होतो आणि गुरुग्रह जर का आपला बळकट झाला तर आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर व्हायला नक्कीच सुरुवात होते. गुरुग्रह हा पतीचा आणि मुलांचा देखील कारक असतो. त्यामुळे प्रगती हवी असेल, पतीची प्रगती हवी असेल, तुमची स्वतःची जरी प्रगती हवी असेल तर तुम्ही गुरुवारचं व्रत हे करा. खूप जण पिवळा गुरुवारचं देखील व्रत करत असतात.
फक्त संध्याकाळच्या वेळी खिचडी खायची. त्याच्या संख्येमध्येच आपल्याला गुरुवारचं व्रत हे करायचं आहे. तर हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय आपल्याला असा करायचा आहे की तुळस आहे, आपल्या घर सगळ्यांच्याच घरामध्ये तुळस असते, तर तुळशीला आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध म्हणजे बिना तापवलेलं चमचाभर तुम्ही दूध घ्या, त्यामध्ये तुमच्याकडे जर का केशर असेल तर केशर टाका, केशर नसेल तर फक्त साधं दूधच घ्या, हळद त्यामध्ये टाकू नका, कारण की केशरने दूध पिवळं होतं तर मग कोणाकोणाला असं वाटतं की हळद टाकली तर देखील दूध पिवळं होते, परंतु केसर जर नसेल तर मग तुम्ही फक्त साधं दूध घ्या आणि केसर जर असेल तर फक्त एक किंवा दोन धागे केसरचे त्यामध्ये टाकायचे आहे. अतिशय अतिशय थोडंसं दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे ते दूध गुरुवारच्या दिवशी. आणि थोडंसंच दूध आपल्याला घ्यायचं आहे, जास्त दूध तुळशीला अर्पण करायचं नाही, कारण त्यामुळे तुळस खराब देखील होऊ शकते. त्यामुळे थोडंसंच अतिशय थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि तुळशीच्या मुळाशी आपल्याला ते दूध अर्पण करायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते दूध आपल्याला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. आणि दुधाने जी माती ओली होईल ती मातीचा तिलक आपल्याला आपल्या कपाळाला लावायचा असते. सोळा गुरुवार तुम्हाला हे तुळशीला दूध अर्पण करायचं आहे. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय आपल्याला असा करायचा आहे की पिंपळाचं झाड असते, पिंपळाच्या झाडाच्या जवळ म्हणजे तुम्ही होता तर जुनंच पिंपळाचं झाड बघा, हे तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतील. पान घ्यायचं आहे, आपलं खाण्याचं जे पान असते पान हे ताजंच घ्यायचं आहे, सुकलेलं वगैरे पान घ्यायचं नाही. त्या पानावरती तुम्ही थोडंसं मध लावा, त्यानंतर थोडंसं अक्षदा म्हणजेच तांदूळ टाका, अखंड जे आपण म्हणतो ते तुटलेले तांदूळ घेऊ नका, अखंड तांदूळ टाका, त्यामध्ये थोडीशी हळद टाका, पानावरती मध, हळद आणि तांदूळ, पान धरून ह्या चार वस्तू होतात आणि हे आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे पिंपळाच्या झाडाच्या जवळ तुम्ही बसायचं आहे, पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अर्पण करताना महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम महालक्ष्मी नमः किंवा श्रीम श्रीम देखील तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर तुम्हाला जो महालक्ष्मीचा मंत्र येत असेल त्या मंत्राचा तुम्ही जप करा आणि हे जे पान आहे हे तुम्ही त्या पिंपळाच्या झाडावरती चढून द्या आणि तुम्हाला असं सोळा गुरुवार करायचं आहे. आणि ते अर्पण करताना आपली मनोकामना आपल्याला सांगायची आहे की आपण मुलांची प्रगती होऊ दे किंवा पतीची प्रगती होऊ दे, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे किंवा स्वतःची देखील तुम्हाला प्रगती तुम्हाला बोलायचं असेल तसं देखील तुम्ही बोलू शकता. तर हा झाला तिसरा उपाय. खूप जणांना असा प्रॉब्लेम असते की घरात सतत कोणी ना कोणी आजारी असते, सतत कोणी ना कोणी बिमार असते, मग खूप जास्त पैसे देखील त्या आजारपणामध्ये निघून जातात. म्हणजे आता म्हातारे व्यक्ती असतील तर आपण समजू शकतो, परंतु छोट्या मुलांपासून तर अशा कमी वयांच्या लोकांपर्यंत देखील घरातलं कोणी ना कोणी सतत आजारी पडत असते. मग अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता आणि हा उपाय तुम्ही लगातार सहा महिने करायचा आहे, दर गुरुवारी सहा महिने करायचा आहे. परंतु तुमच्या जीवनामध्ये खूपच अडचणी असतील, खूपच जास्त बिमार घरामध्ये व्यक्ती राहत असतील तर मग तुम्ही रोज हा उपाय केला तरी सुद्धा चालतो.
तर थोडंसं तूप घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे आणि गुगल घ्यायचं आहे, तूप करायचे आहे आणि तो धुवा जो आहे तो रोज तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. याने घरातील जीवजंतू देखील नष्ट होतील आणि घरामध्ये संध्याकाळच्या वेळी आपण धूप दीप जर लावलं, बघा आपण कापुराचा देखील धूर करत असतो, त्याने देखील आपल्याला खूप प्रसन्नता वाटते, खूप पॉझिटिव्हिटी येते आणि घरामध्ये जे काही रोग जंतू जीवजंतू असतील जे आपल्या नजरेनं आपल्याला दिसत नाही तर असे देखील नष्ट व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे हा एक उपाय तुम्ही करू शकता. तर हा झाला चौथा उपाय. आणि पाचवा उपाय असा करायचा आहे की बुधवारच्या रात्री आपल्याला जी चन ज्याची हरभऱ्याची डाळ असते, म्हणजे चना देखील कोणी कोणी म्हणते, तर ती डाळ आपल्याला भिजू घालायची आहे आणि ती थोडीशी डाळ, थोडासा गूळ आणि एक दोन किंवा तीन चार केळी तुमच्याकडे जेवढे केळी असतील तेवढे तुम्ही केळी घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते गाईला द्यायचं आहे. गाय ही तुम्हाला जर का देसी गाय मिळाली तर खूप चांगलं, किंवा देसी गाय जर नाही मिळाली तर मग तुम्ही साध्या कुठल्याही गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. परंतु जी आपण गावरान गाय म्हणतो, देसी गाय, ती जर मिळाली तर खूप चांगलं. तिला तुम्ही हे सगळं नेऊन खाऊ घालायचं आहे. म्हणजे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि केळी, एक दोन केळी असले तरीसुद्धा चालते. तर तुम्ही हा उपाय तुम्ही दर गुरुवारी करा, सोळा गुरुवार करा. जशी जशी गाय ह्या सगळ्या गोष्टी खायला सुरुवात करेल तसं तसं तुमच्या जीवनातलं दुःख हे कमी व्हायला सुरुवात होईल. तर तुम्ही हे उपाय करून बघा, तुम्हाला नक्की यातून आराम पडेल. आणि आपल्या शास्त्रामध्ये गाईला खूप जास्त महत्त्व दिलं आहे, गोमातेला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. गाईच्या ठिकाणी तेहतीस कोटी देवांचा वास असतो. गाईला चारा खाऊ घालणे देखील खूप शुभ मानले जाते. खूप जण जे काही असे महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवशी आवर्जून गाईला चारा देखील खाऊ घालतात. तर तुम्ही हे उपाय करून बघा, तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, जे काही दुःख असेल नक्कीच दूर व्हायला सुरुवात होतील. जीवनामध्ये सुख समृद्धी प्रगती यायला सुरुवात होईल. म्हणजे कोणाकोणाला खूप लवकर याचा रिझल्ट बघायला मिळेल किंवा कोणाकोणाला थोडासा लेट देखील लागेल, परंतु तुम्ही हे उपाय नक्की करा. थोडीशी मेहनत आपल्याला नक्कीच लागते, कारण की कुठलीही गोष्ट जर का आपल्याला मिळवायची असली तर थोडी तरी मेहनत आपल्याला करावीच लागते, थोडंसं तरी आपलं कर्तृत्व देखील आपल्याला दाखवावं लागते. तेव्हा त्याशिवाय काही आपल्याला कुठलंच गोष्टीचं फळ मिळत नाही. म्हणजे कर्म अगोदर करावं लागते, त्यानंतरच आपल्याला फळ हे मिळते. आपल्याला त्रासच होईल, परंतु ह्या गोष्टी नक्की करून बघा. तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, आर्थिक प्रॉब्लेम असतील, तुमच्या जीवनामध्ये काही आजारपण असेल तर ह्या गोष्टी या उपायाने नक्कीच दूर व्हायला सुरुवात होईल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाच उपाय सांगितले आहे. गावरान गाय तुम्हाला कुठे मिळाली नाही तर मग तुम्ही अगोदरचे चार उपाय करू शकता. कुठल्या तरी एका उपायाने तुम्हाला नक्कीच आराम पडायला सुरुवात होईल. आणि त्यापेक्षा साधं सोपं सरळ तुम्ही गुरुवारचं व्रत केलं त्याने देखील तुम्हाला खूप चांगला रिझल्ट बघायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.